नमस्कार, P M CREATORS या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला या मोत्यांची कलशाभोवतीची जाळी कशी बनवायची आहे ते सांगणार आहे. ही अतिशय बनवायला सोपी आहे आणि क खूप सुंदर अशी ती जाळी दिसते कलशाभोवती लावल्यावरती. तर अशी ही जाळी मी आज तुम्हाला सांगणार आहे कशी बनवायची ते. तर ही मोत्यांची जाळी बनवण्यासाठी मी हे चार नंबरचे क्रीम कलरचे मोती, चार नंबरचे गोल्डन मोती आणि चार नंबरचे हे लाल रंगाचे मोती मी इथे वापरलेले आहेत. हा पाच नंबरचा तंगूस मी वापरलेला आहे आणि ही अशी लेस मिळते, ही लेस यासाठी लागणार आहे. चला तर मग आता ही जाळी कशी बनवायची ते आपण बघूया. पुढच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा या तंगूसमध्ये मी हे वीस क्रीम कलरचे मोती ओवून घेतलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. वीस क्रीम कलरचे मोती मी तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहे. आणि आता हा जो आपला पहिला मोती आहे, इथे मी गाठ मारली आहे तंगूसला, तिथला जो मोती आहे त्या मोत्यातून आपण विरुद्ध दिशेने अशी ही सुई काढून घेणार आहोत. अशा प्रकारे हा वीस क्रीम कलर मोत्यांचा आपला हा एक गोल तयार झालेला आहे. आता इथे आपण पहिल्यांदा एक लाल रंगाचा मोती घेणार आहोत आणि हे सात, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, हे सात मी क्रीम कलरचे मोती घेतलेले आहेत. सात क्रीम कलरचे मोती म्हणजे एक लाल, सात क्रीम कलरचे मोती, हा एक गोल्डन मोती, परत हा एक लाल रंगाचा मोती, एक गोल्डन मोती आणि हे परत सात क्रीम कलरचे मोती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात क्रीम कलरचे मोती आणि परत हा एक लाल मोती. एवढे मोती मी परत तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत. एक लाल, सात क्रीम, एक सोनेरी, एक लाल, एक सोनेरी, परत हे सात क्रीम कलरचे आणि हा एक लाल, असे असे मी मणी ओवून घेतलेले आहेत. आता ह्या मोत्यामध्ये ह्या मोत्यामध्ये आपला तंगूस आहे. इथेही आपली एक आपण पहिल्यांदा गाठ मारली आहे तंगूसची, ती गाठ आहे आणि डाव्या हाताला तंगूस आहे मोत्याच्या. तर त्याच मोत्यातून परत विरुद्ध साईडनी आपण ही अशी आपली सुई काढून घेणार आहोत. अशी हे असं चांगलं ओढून घ्यायचं आहे. म्हणजे इथे हा जो वीस मोत्यांचा गोल आपण तयार केला त्याच्यावरती हा आपण परत एक गोल तयार केलेला आहे. आता ह्या मोत्यातून डाव्या बाजूला आपला तंगूस आहे, त्याचा पुढचा मोती आहे त्याच्यातून आपण उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली अशी. त्याचबरोबर त्याचा पुढचा जो मोती आहे त्याच्यातून पण आपण अशी ही सुई काढून घ्यायची. इथे आता आपण सेम विणायचं आहे की पहिल्यांदा एक लाल मोती घेतला, हे क्रीम कलरचे सात घ्यायचे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. मग एक सोनेरी, एक लाल, परत एक सोनेरी, परत हे सात क्रीम कलरचे मोती, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. परत हा एक लाल मोती. हा एवढे मोती मी परत तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहे. आता हा जो मोती आहे ह्याच्या ह्या मोत्यामध्ये डाव्या बाजूला आपला तंगूस आहे, तर त्याच मोत्यामधून उजवीकडून डावीकडे आपण अशी ही सुई काढून घ्यायची असा. म्हणजे हा आपला दुसरा गोल तयार झालेला आहे. परत त्याच्या शेजारचा हा मोती आहे आणि हा मोती आहे, या दोनही मोत्यांमधून आपण सुई काढून घ्यायची. इथे परत आपण सेम ओवणार आहोत. एक लाल, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात क्रीम कलरचे मोती, एक गोल्डन मोती, एक हा लाल कलरचा मोती, परत एक गोल्डन मोती, परत हे सात मोती, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात आणि हा एक लाल कलरचा मोती. एवढे परत मी ओवून घेतलेले आहेत. आता परत ह्या मोत्यामध्ये ह्या मोत्यामध्ये आपला डावीकडून तंगूस आहे, मग त्याच मोत्यातून परत उजवीकडून डावीकडे अशी आपण ही सुई काढून घ्यायची. आणि त्याच्या पुढचा हा एक आणि दोन मोती आहे, तर ह्या दोनही मोत्यांमधून अशी सुई आपण काढून घ्यायची. हा आपला तिसरा गोल तयार झालेला आहे वरती. अशाच प्रकारे आपण हे पूर्ण विणून घ्यायचं आहे. तर आता ह्या दहा प पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे मी पहिल्यांदा दहा वीस क्रीम कलरचे मोती घेतले आणि त्याच्यामध्ये एक एक मोती हा सोडून असा ह्या पाकळ्या तयार केलेल्या आहेत. त्यामुळे वीस मोत्यांवरती ह्या दहा पाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या मोत्यामध्ये डावीकडे आपला तंगूस आहे, तर त्याच्या पुढच्या क्रीम कलरच्या मोत्यामधून आपण परत एकदा सुई काढून घ्यायची आणि ही जी पाकळी आहे ही पुढची, इथे ह्या मोत्यांमधून सगळ्या सुई वरती अशी काढून घ्यायची आहे.
अशी ह्या सगळ्या मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. ह्या पण मोत्यांमधून राहिलेल्या दोन तीन आणि ह्या लाल मोत्यापर्यंत आपण सुई काढून घेणार आहोत. आता इथे परत आपली डाव्या साईडला आपला तंगूस आहे. इथे आता आपण दोन क्रीम कलरचे मोती घ्यायचे, एक गोल्डन, एक लाल, परत एक गोल्डन आणि हे दोन क्रीम कलरचे मोती. असे आपण हे दोन आणि दोन चार आणि तीन सात मोती ओवून घेतलेले आहेत तंगूसमध्ये. असे दोन क्रीम, एक गोल्डन, एक रेड, एक गोल्डन आणि दोन क्रीम. आता ह्या लाल मोत्यातून डावीकडे आपली सुई आहे, तर ह्या पुढच्या पाकळीचा हा जो सेंटरचा लाल मोती आहे याच्यातून परत उजवीकडून डावीकडे आपण सुई काढून घ्यायची. म्हणजे हे अशा दोन पाकळ्या एकमेकांना जोडल्या जातील. ह्या पुढे परत सेम करायचे, एक दोन क्रीम हे सॉरी गोल्डन, रेड, गोल्डन, दोन क्रीम, एक आणि दोन. आता ही तिसरी पाकळी आहे, त्यातला हा सेंटरचा जो मोती आहे लाल, त्या लालमधून अशी सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. म्हणजे परत ही पाकळी ह्या पाकळीला जोडल्या गेली. आता परत सेम करायचे, दोन क्रीम, एक गोल्डन, एक रेड, एक गोल्डन आणि ह्या दोन क्रीम कलरचे मोती. परत ही जी चौथी पाकळी आहे त्यातला सेंटरचा जो लाल मोती आहे त्याच्यातून परत उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. अशा प्रकारे ही आपली चौथी पाकळी पण जोडल्या गेली. ह्याच प्रकारे सगळ्या पाकळ्या इथपर्यंत आपण जोडून घेणार आहोत.
आता ही आपली दुसरी ओळ तयार झालेली आहे. ही पहिली ओळ होती, आता ही दुसरी ओळ तयार झालेली आहे. आणि आता आपण तिसरी ओळ कशी करायची ते बघणार आहोत. आता ह्या लाल मोत्यामध्ये डावीकडे आपला तंगूस आहे, तर आता ह्या एक दोन तीन चार चार मोत्यातून आपण वरच्या साईडनी ही अशी सुई काढून घेणार आहोत. आता इथे आपली तिसरी ओळ चालू होती. तिसरी ओळ चालू करताना आपण पहिल्यांदा हा एक गोल्डन मोती घेणार आहेत. हे तीन क्रीम कलरचे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन क्रीम कलरचे मोती, परत एक गोल्डन, एक लाल, एक गोल्डन, एक, दोन, तीन क्रीम कलरचे मोती आणि परत एक गोल्डन मोती. असे आपण तंगूसमध्ये हे मणी ओवून घेतलेले आहेत. एक गोल्डन, तीन क्रीम, एक गोल्डन, रेड, गोल्डन, तीन क्रीम, एक गोल्डन. आता ह्या लाल मोत्यात ड डावीकडे आपला तंगूस आहे, तर हा पुढचा सेंटरचा जो लाल मोती आहे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे आपण अशी ही सुई काढून घ्यायची. इथे परत सेम असेच मोती ओवून घ्यायचे. एक गोल्डन, हे तीन क्रीम कलरचे, परत एक गोल्डन, रेड, गोल्डन, एक, दोन, तीन आणि एक गोल्डन. परत तेवढेच मोती मी विणले ओवून घेतलेले आहेत तंगूसमध्ये. आणि हा आता पुढचा जो हा सेंटरचा लाल मोती आहे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. इथे परत आता मी हा एक गोल्डन घेणार आहे. एक, दोन, तीन क्रीम कलरचे मोती, एक गोल्डन, हा एक रेड, परत एक गोल्डन, परत एक, दोन, तीन क्रीम कलरचे मोती आणि हा एक गोल्डन मोती. आता परत हा पुढचा जो सेंटरचा लाल मोती आहे त्याच्यातून मी अशी सुई काढून घेणार आहे. ही आपली तिसरी ओळ होणार आहे. ही पूर्ण अशीच ओवून घ्यायची आहे. तिसरी ओळ झाली की चौथ्या ओळीला परत ह्या मोत्यामध्ये आपण तंगूस काढून घ्यायचं आणि सेम हे एवढेच मोती घेऊन ओवत जायचं आहे. आता ही जी तिसरी ओळ मी विणली, पूर्ण विणून घेतली अशीच. गोल्डन, तीन क्रीम, गोल्डन, रेड, गोल्डन, तीन क्रीम, एक गोल्डन आणि ह्या लाल मोत्यातून काढून घेतली. अशी ही तिसरी ओळ पूर्ण विणून घेतली. चौथी ओळ पण मी ह्याच प्रकारे विणून घेतलेली आहे. एवढेच मोती मी वापरलेले आहेत. अशा मी ह्या दहा ओळी विणून घेतलेल्या आहेत, पण सगळ्या अशाच विणलेल्या आहेत, ह्याच्यात काही बदल केलेला नाही आहे. त्यामुळे पूर्ण ह्या अशाच दिसतात. त्यामुळे इथे ह्याच्यामध्ये हे असंच डिझाईन येतं प्रत्येक वेळेला, कुठेही डिझाईन चुकलेलं नाही आहे, कारण मी मोजून सेम एवढेच मोती घेतलेले आहेत. म्हणजे फक्त आपली ही जी पहिली ओळ आहे ही वेगळी होती, ही दुसरी ओळ वेगळी होती आणि तिसऱ्यापासून पुढे ज्या आम्ही ओळ दहा ओळी घेतलेल्या आहेत, म्हणजे या ज्या दहा ओळी आहेत ह्या सेम आहेत. म्हणजे आपली टोटल अकरा, दहा, अकरा, बारा, बारा ओळींची ही जाळी आपली तयार झालेली आहे. आणि आता ह्यामध्ये आपण ही लेस ओवून घेणार आहोत. तर ही मी ही एक वरचे पूर्ण सोडून दिलं आहे आणि ह्या दुसरा चौकोन आहे, या चौकोनमधून मी आता ही सुई अशी काढून घेते. सुई नाही, सॉरी, लेस काढून घेते. ही अशी अल्टरनेट एक एक हे सोडून, कप्पा सोडून अशी ही आपण बटव्याला जशी घालतो लेस किंवा नाही तसं त्याप्रमाणे आपण ह्याच्यात पण ओवून घ्यायची आहे. आता ही अशी लेस माझी ओवल्या गेलेली आहे. याच्यामध्ये माझा हा एवढ्या आकाराचा कलश आहे, हा मीडियम आकाराचा आहे, मोठा पण नाही आणि छोटा पण नाही असा आहे. तर हा बरोबर इथे हे असं सेंटरला घ्यायचं आहे, हे असं खाली ठेवायचं आहे व्यवस्थित आणि इथून ही आता ही लेस आपण ओढून घ्यायची व्यवस्थित.
आणि अशी इथे गाठ मारून टाकायची आहे. म्हणजे समजा जरी तुमचा ह्याच्यापेक्षाही थोडासा मोठा असेल कलश तरीही ही जाळी त्याला बसणार. फक्त उंचीप्रमाणे तुम्हाला ह्या ओळीवरती वाढवावे लागतील, पण थोडासा मोठा असेल तरी ह्याला बसणारही. तर अशी ही माझी मोत्यांची जाळी कलशाची तयार झालेली आहे. तुम्ही ही नक्की करून बघा, ही खूप सोपी आहे. त्याचप्रमाणे आपण अशी छोट्या प्रमाणात आपल्या नारळासाठी पण जाळी बनवू शकतो. पण इथे मग त्यावेळेला इथे हे ना कमी मोती घ्यायचे, तर मी वीस घेतले, त्याच्याऐवजी तुम्ही तुमच्या नारळाच्या आकारा साईजप्रमाणे घ्या आणि क फक्त समप्रमाणात घ्यावे लागतील. आणि ही आपलं अशी सुंदर अशी ही कलशाची जाळी तयार झालेली आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.